नमस्कार, शिव मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोह्यांचे पळी पापड. हे पापड करायला एकदम सोपे आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी एकदम परफेक्टमध्ये हे पापड बनवून तयार होतात. हे पापड बनवण्यासाठी जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, एकदम झटकीपट बनवून तयार होतात. आणि हे पापड तळल्यानंतर सुद्धा एकदम दुप्पट तिप्पट पटीने छान असे फुलून तयार होतात आणि खायलासुद्धा एकदम खुसखुशीत लागतात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला हे पापड बनवण्यासाठी जाड पोहेच वापरायचे आहेत. तुम्ही पातळ पोहे अजिबात घेऊ नका. तर इथे मी एक वाटी हे जाड पोहे घेतलेले आहेत. याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला मिक्सरला याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी बारीक करता येईल एवढी बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे पाणी. तर आपण ज्या वाटीने पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला इथे पाण्याचं प्रमाणसुद्धा घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि परत एकदा मिक्सरला छान फिरवून घेतलं. तर हे थोडंसं घट्टसर झालं. परत एक वाटी पाणी टाकून याला परत मी मिक्सरला छान फिरवून घेतलं. आता बघा, ही जी पेस्ट तयार झालेली आहे ही आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आपल्याला ज्या भांड्यामध्ये हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला ही तयार केलेली पोह्यांची पेस्ट काढून घ्यायची. आता आपण मिक्सरला फिरवताना याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकलं होतं. आता परत 3 वाटी याच्यामध्ये मी पाणी टाकून याचे पूर्ण अशा या गुटोळ्या फोडून घेतल्या. आता कढई गॅसवर ठेवली. गॅस आपल्याला सुरुवातीला एकदम कमीच ठेवायचा आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं. मीठ छान सगळीकडं मिक्स करून घेतलं आणि 5 मिनिटं एकदम लो मीडियम गॅसवर याला मी शिजवून घेतलं. नंतर मी लो टू हाय मीडियम असा मीडियममध्ये गॅस करून घेतला आणि परत याला सतत हलवून असं 10 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम हाय करायची नाही, हळूहळू आपल्याला ही फ्लेम वाढवायची आहे आणि अधूनमधून असंच चमच्याने हलवत राहून आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला आणखी गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आहे आणि सतत हलवून हे मिश्रण परत आणखी 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर प्रत्येक गॅसची फ्लेम ही कमी जास्त असते, त्यामुळे तुम्हालासुद्धा शिजायला टाईम थोडासा कमी जास्त होऊ शकतो. तर इथे मी 15 ते 17 मिनिटं बघा हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. आता याला छान असा घट्टपणा आलेला आहे आणि थोडंसं चिकटही वाटत आहे. तर कोणाला 20 मिनटे लागू शकतात किंवा 15 मिनटे लागू शकतात, त्यापेक्षा जास्त वेळ याला लागत नाही. आता हे मिश्रण आपल्याला छान असं पापड तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथे मी एक प्लॅस्टिकच्या कागदावर हे पापड घालून घेतले. तुम्ही सुती कपड्यावर सुद्धा हे पापड घालू शकतात. तर हे पापड करायला सुद्धा एकदम सोपे आहेत, जास्त पातळ करायचे नाहीत, थोडेसे जाडसरच हे पापड घालायचे आहेत, कारण हे पापड वाळल्यानंतर आणखी थोडेसे पातळ होतात, त्यामुळे थोडेसे जाड असे घालून घ्यायचे. तर आहे का नाही रेसिपी एकदम सोपी, जास्त राडा न करता, जास्त मेहनत न घेता एकदम झटकीपट हे पापड बनवून तयार होतात. तर हे पापड मी एक दिवस सावलीला वाळवून घेतले. तुम्ही फॅनच्या हवेला सुद्धा हे सुकवून घेऊ शकता. पापड थोडेसे ओले आहेत तोपर्यंतच काढून घ्यायचे, म्हणजे काढताना अजिबात तुटत नाहीत. नंतर 3-4 तास कडक उन्हामध्ये हे पापड वाळवून घ्यायचे, एकदम मस्त असे तयार होतात आणि तळल्यानंतर सुद्धा एकदम दुप्पट तिप्पट पटीने छान असे फुलून तयार होतात. हे पापड तुम्ही खिचडीसोबत किंवा वरण भातासोबत खाऊ शकतात, एकदम अप्रतिम असे लागतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर शिव मराठी रेसिपी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.